सध्या ही पोस्ट कमालीची व्हायरल होतीये. राज्यात सध्या ऑपरेशन टायगर सुरू आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट अशा दोन गटात शिवसेना विभागली गेली आहे. सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून ठाकरेंचे नेते फोडायचा कार्यक्रम सुरू आहे. यासाठी अनेक नेत्यांवर जबाबदारी सोपवली असून त्याला ऑपरेशन टायगर असं नाव देण्यात आलंय. राजन साळवींसह अनेक नेते याला बळी पडून त्यांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. रोज नवनवीन कारणं देत अनेक जण पक्ष सोडून जात आहेत. दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाकडून एक फोटो पोस्ट करण्यात आलाय, ज्यात बाळासाहेब ठाकरे यांची पत्रकार परिषद सुरू आहे. त्यांच्या उजव्या बाजूला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असल्याचं पाहायला मिळतंय आणि डाव्या बाजूला खासदार संजय राऊत आणि अनिल देसाई असल्याचं या फोटोमध्ये दिसतंय. बाळासाहेबांच्या आजूबाजूला असणाऱ्यांपैकी एकही जण हलला नाही. शिवसेना आहे तिथेच आहे, फक्त सोडलेली पानं गळाली, अशा आशयाची ही पोस्ट आहे. ही पोस्ट सध्या प्रचंड व्हायरल होतीये. शिवसेना शिंदे गटाला उद्देशून केलेल्या या पोस्टवर आता शिवसेना शिंदे गटातील नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.